त्यांचाही धन्यवाद. घामाची आंघोळ. माझं नाव दत्तू शिवराम गोरडे. मी पिंपळगाव निपाणी, अकोले तालुका इथून आहे. गेले 18 महिने मी या वेलनेस फॅमिलीमध्ये आहे. वाढलेलं वजन, डायबिटीज, बीपी आणि हायपर ऍसिडिटी या कारणांमुळे मी या वेलनेस फॅमिलीमध्ये आलो होतो. आपणा सर्व वेलनेस गुरूंच्या मार्गदर्शनाखाली वर्कआउट जॉईन केलं आणि अमेझिंग असा रिझल्ट मिळाला माझा. माझं पहिल्या 6 महिन्यातच 20 किलो वजन कमी झालं आणि गेल्या 18 महिन्यामध्ये माझं 23 किलो वजन कमी झालं. 107 किलो वजन होतं माझं आणि आज अखेर माझं 84 किलो वेट आहे. म्हणजे 23 किलो वेट आणि फॅट तर जास्त, साधारण 6.5 इंचेस लॉस झालेले आहे माझे कमरेचे. सुरुवातीला मला 3XL shirt लागायचा, आता XLच शर्ट येतो.
यस, बहुत बढ़िया. देखो, इतना अमेजिंग ऐसा खुद के ऊपर विश्वास रख के उन्होंने चेंज किया है. कितना वजन कम किया टोटल?
23 kg.
23. आपका एज कितना है सर?
माझं आता रनिंग 49 आहे सर.
49 वयामध्ये सरांनी वजन कमी केलेलं आहे. नक्कीच अमेझिंग. आणि काय काय केलं सर वजन कमी करण्यासाठी तुम्ही?
तर मी सुरुवातीला खरं तर माझी मुलगी तिथं कॉलेजला असताना 20 वर्षामध्ये, 19-20 वर्षामध्येच 91 किलो वेट होतं. नियंत्रण ठेवलं, त्यामध्ये तिनं पण वेट लॉस केला आणि तिच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही या परिवारामध्ये आलो. आणि या परिवारामध्ये आल्यानंतर मी सुरुवातीला खरं तर 3 महिने बिगर न्यूट्रिशनचं वर्कआउट केलं. पण जोपर्यंत मी न्यूट्रिशन घेतलं नाही तोपर्यंत 2 किलो वेट माझं 3 महिन्यात कमी झालं. परंतु माझे गुडघे दुखायला लागले, माझं कंबर दुखायला लागलं आणि या मानेच्या पूर्ण शिरा भरायच्या माझ्या. नंतर मग माझ्या लक्षात आलं की आपलं काहीतरी चुकतंय. नंतर आपणच स्वतः सांगितलं की प्रॉपर न्यूट्रिशन घ्या, म्हणजे 20% व्यायाम आणि 80% न्यूट्रिशन. सुरुवातीला मी